तू शक्यतो ती जागा धरून राहा, सोडू नकोस, कारण किती झालं तरी या देवदूतांची मुक्तता होणार नाही. आणि आम्ही यापुढे काम करणार नाही असं ठरवलंय. तेव्हा हे प्रतिबंध घे आम्हाला.
काय रे? मगा तुला रक्त बंबाळ केलं, आता तुझं काय करते
या क्षणी आमचा शेत झाला.
तुझं काय होणार ते का?
सेवन करणार नाही.
हे शौरी, उचललेली पावलं स्थिर कर. ज्यांच्या घातासाठी पुढे सरसावते ते माझे प्रभू आहे.
ए, ते तुझे प्रभू आहेत का कोण आहे ते माझ्याशी काही त्याचं देणं घेणं नाही. माझा आहे अर्थात माझ्या पुत्राचा, माझ्या सौभाग्याचा त्यानं घात केलाय. अर्थात मी त्याचा घात केल्याशिवाय माझा सरणार नाही.
शौरी, तुझा पुत्र भीषण यानं याज्ञिक अश्व बंधन केला आणि युद्धाच्या ठाई मारला गेला.
होय
मला सांग, त्याच्या प्रतिशोधासाठी हे करतेस का?
होय, अगदी खरंय.
मग ज्यावेळी तुझा पती मृत्युमुखी पावला, एवढंच नव्हे तर कौरव पांडवांचं युद्ध ज्यावेळी चालू होतं त्यावेळी तुझाच पुत्र तो आशशृंगी मृत्यू पावला तेव्हा झोपली होती.
हम्म हम्म हम्म. ए ए हे तू कोण विचारणारा?
ए, काय काय मी विचारणार,
मी झोपले होते की काय करत होते हे तू मला सांगण्याची गरज.
माझ्या प्रभूचं काय करून ठेवलंय?
एकच तुझ्या प्रभूला मी कामाला लावलंय, त्यानंतर तुला कळायला हवं.
आम्हाला
काय कळायला हवं?
ए नेमका माझा प्रभू तुझ्या दाराशी येऱ्या झाडा घालतोय की तू माझ्या प्रभूच्या दाराशी येऱ्या झाडा घालते?
तुला काय म्हणायचंय?
या
तुझ्या नेत्रानं तुला काय दिसलं ते सांग.
हे विश्व माझा प्रभूचं घर आहे, पण आज माझ्या प्रभूवर शस्त्र उगारण्यास संकल्प झाली म्हणून मी तुला थांबवता झालो
हा, हे विश्वाची सारं घर तुझ्या प्रभूच आहे. मग त्या विश्वाच्या घरात माझा पुत्र म्हणजे तो प्रभूचा पुत्र नसेल, मग का त्याचा घात करताना तुमच्या डोळ्याला त्याला थांबवता येत नव्हतं काय?
आहे. हे शौरी, तुझा पुत्र आत्ता वीरगतीला प्राप्त झाला. ज्या पांडव
म्हणूनच मी आत्ताच प्रतिशोध घेण्यासाठी याची सुरुवात केली आहे.
हे ज्या पांडवांचा पाठीराखा माझा प्रभू आहे त्या पांडवातील कित्येक बालक देखील या पूर्वी वीरगतीला प्राप्त झाले.
होय, हे तुमचं तुम्ही बघून घ्या, कारण तुमचे पराक्रम खोट ठरले म्हणून मृत्युमुखी पडले.
हे लक्षात ठेव,
पण माझ्या मुलाला मारणाऱ्याला तुम्ही मेल्याशिवाय मी शौरी मागं राहणार नाही.
तुझा पुत्र जर युद्धात मारला गेला तर त्याचे पराक्रम कमी ठरले अशातला भाग नव्हे, त्याच्यापेक्षा समोरच्याचे पराक्रम वरचढ ठरले अशातला प्रकार आहे.
होय. मग जर का पराक्रम वरचढ ठरले तर माझ्या पुत्राला मृत्यू का आला?
आकाशाच्या ठिकाणी असणारा शर, ते शराचं टोक त्याच्या मर्मस्थळी पडलो आणि त्याचा मृत्यू झाला.
ते कुणी खाली घेतलं?
धनुर्धारी पार्थानं.
बोललास म्हणून मला विचारावं लागलं, नाहीतर या गोष्टीकडे मी काही वळणार नसते.
याला कारण आहे,
कुणी खाली घेतलं?
पार्थानं घेतलं
का घेतलं?
ते शराचं टोक उत्तर देतो.
का घेतलं ते सांग. शराचं टोक आणि ह्याचं टोक ते सांगू नको. का घेतलं? तो जातीवंत योद्धा होता ना, मग त्याचा जातीवंत योद्धा होता तर त्यानं ते का घेतलं हे फक्त मला सांग.
ए, युद्ध कुणाचं चालू होतं?
कुणाचं चालू होतं?
भीषण आणि धनुर्धारी पार्थाचं, पांडव सेनेचं युद्ध चालू होतं.
होय.
मग अशा या अरण्याच्या ठाई कित्येक जीव वास्तव्य करताय. मला सांग, ते शराचं टोक जर एखाद्या निरपराधी प्राण्यावर पडून त्याचा मृत्यू झाला असता तर त्याचा जाब विचारण्यासाठी तू मला येणार होतीस इथे का?
मग मला सांग, त्या विश्वाच्या ठाई माझा पुत्र नव्हता की काय? तुमचे डोळे फुटलेले की काय?
तुझ्या पुत्राला शस्त्र खाली ठेवायला मी सांगितलं.
हा, तुम्हाला माझा पुत्र दिसत नव्हता की काय?
ए,
अरे सारी जनता जर का दिसलं, त्या विश्वातून एक प्राणी मात्र दिसला तर माझा पुत्र का दिसला नाही? का दिसला नाही?
विश्वाच्या ठिकाणी तुझा पुत्र पराक्रमी होता, दोन्ही भाऊ सबल होते, ते शराचं टोक तो काढू शकला नाही.
हा हा,
हे
मग मला सांग, इतरांचे पराक्रम का खोट ठरले होते हे तुम्ही कसं काय सिद्ध केला? इतरांचं रक्षण करण्यासाठी ते सक्षम नव्हते.
मग स्वतःचं रक्षण करण्यासाठी त्याने ते काढविलं नाही. हे का
एकाच गोष्टीसाठी कपटानंतर जेव्हा तुम्ही माझ्या पुत्राला मारलात, माझा पुत्र पराक्रमी होता, एका शस्त्रभूमीवर ठेवलं, जातीवंत योद्धा जो असतो तो उचललेला ठेवलेलं शस्त्र पुन्हा उचलत नाही.
जातीवंत योद्धा उचलत ठेवलेलं शस्त्र उचलत नाही, पण येणाऱ्या शरातून बाजूला होऊ शकतो.
होय. अरे बाजूला आणि हे ते सांगू नकोस, कारण जातीवंत योद्धा आहे.
हे मला सांगू नको.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, बोलल्याप्रमाणे त्यानं वागायला हवं होतं.
मग त्याचा अभिमान बाळग, शल्य बाळगू नको.
आता तो होता की नाही हे तुमचं तुम्ही.
ए, जर तो पराक्रमी होता त्याचं शल्य बाळगू नको, अभिमान बाळग. तुझा पुत्र वीरगतीला प्राप्त झाला आणि सांप्रत तू सुद्धा या रणांगणावर वीरांगणा म्हणून उभी आहे. तू नेमकं तुला तुझ्या पुत्राच्या मरणाचं दुःख आहे की अभिमान तेवढा सांग.
मला सांग, जर का वीरगती प्राप्त झाली तर वीरगती प्राप्त झालेल्या योद्ध्याला नियमानं कोणत्या कोणत्या सिद्धता त्याची गणना केली जाते?
वीर गतीला प्राप्त, मला प्रश्न समजलाय, पुनश्च सांग.
एखादा योद्धा जर का वीर मरण आलं तर त्याला कोणत्या पद्धतीनं त्याला स्थान कोणत्या ठिकाणी दिलं जातं?
सन्मानानं त्याचा अंत्यविधी करावा.
माझ्या मुलाचं केला तुम्ही?
त्याचे आप्तेष्ट कोण आहेत तेवढं सांग.
केला?
आम्ही करायला कसं हवं, तू होतीस का?
याला कारण आहे, याला कारण आहे.
काय कारण?
त्याचा शेवट केला आणि तुम्ही पळता भुई घोडे झालात. मग हे सांगण्याची गरज तुम्हाला नाही. आम्ही आपदा होतो, त्याचं काय करायचं होतं ते आमचं आम्ही ठरविलं, म्हणून या रणांगणात उभं राहिलो, त्याची पळताभुई थोडी केली. तुझी पळताभुई थोडी होऊ नये असं जर का तुला वाटत असेल तर या क्षणी इथून निघून जा.
एकदा पाय ठेवल्यावर मागं घेणार आम्ही नव्हे. तू आता काय म्हणालीस? या पांडवांचं तू हे केलंस ते केलंस, मगापासून मी सारं ऐकून घेतील.
घे
वीराची लक्षणं मला सांगते. एकदा तुम्ही यांना शरण गेला, यांचे पाय धरिले, या पुढं नरमांस भक्षण करणार नाही म्हणून शपथ घेतली आणि पुनश्च यांच्यावर वार करण्यासाठी सिद्ध होता.
तेव्हा
नेमकी कुठल्या वीर घराण्यातली ती सांग.
नेमकं तुला काय म्हणायचं ते आधी स्पष्ट करून सांग.
यावेळी तुझ्या पतीचा घात केला.
कारण आम्ही काय भक्षण केलं, केव्हा, जेव्हा शपथ वाहिली तेव्हा केव्हा घेतले ते सांग.
स्पष्ट करतो,
कारण अश्व माझ्या मुलानं बंधन केलं, हा दोष आमचा आहे की तुमचा आहे?
पूर्ण ऐकून घे. जेव्हा तुझा पती मेला, त्याचा घात झाला, त्यावेळी तिथं उपस्थित असणारी सारी राक्षस सेना पांडवांना शरण आली आणि वचनाच्या शब्दानं म्हणाली, या मनुष्य वस्तीला आम्ही त्रास देणार नाही, या पुढे नरमांस आम्ही भक्षण करणार नाही. मग जर मानवांच्या वाटेला तुम्ही येत नव्हता, मग या प्रदीर्घ कालावधीनंतर हा प्रतिशोधाचा अग्नी का म्हणून जागृत व्हावा?
मला मला
का म्हणून मानवांचा अश्व तुम्ही बंधन करावा?
मला मला सांग, तुमचा अश्व माझ्या मुलानं बंधन केला तो कुठं केला हे अगोदर सांग.
अधिकार काय? मी काय म्हणतो, अरण्यात ऐक ऐक, मान्य करतो अरण्यात.
कुठं केला ते अगोदर सांग. तू काय म्हणतो ते सांगू नकोस. जर का मानव वस्तीत जर का आम्ही बंधन केलं असतं तर आम्ही दोषी होतो. ज्या बकराच्या अरण्याच्या ठिकाणी अश्व माझ्या मुलानं बंधन केला, आता तो अश्व आमच्यापर्यंत आलं असं ठरलेलं नव्हतं. अंगावर आलं तर शिंगावर घेऊ नका असं ठरलं नव्हतं. अंगावर आल्यानंतर आम्ही शिंगावर घेणार, आमची राक्षसी वृत्ती आहे, हे तू आम्हाला सांगू नकोस. काय करायचं ते.
अरण्यात अश्वाला तुम्ही बंधन केला, पण प्रतिशौराच्या मार्गानं तुम्ही आज पांडवांशी युद्ध करता. मी तर म्हणे ऐक, तुम्ही यांना प्रथमतः शरण आलात म्हणजे यांचे आज्ञांकित तुम्ही झालात. स्वामीवर जर पलटत असाल, स्वामीला दिलेला शब्द म्हणून यांचा अश्व बंधन करा असाल, वीर म्हणून सांगू नको. तुझा पुत्र होता तोही या विश्वाच्या ठिकाणी कधीच मी म्हणेल.
हे बघ, मी तुला शेवटचं आणि पहिलं सांगतो.
काय ते?
तुझा जो काही मेळा आहे ना तो देवतांजवळ बस, तुझ्या आत्तांजवळ बस आणि हलक्या हातानं सोडवण्याचा प्रयत्न कर. आमच्या जवळ आलेल्या माझ्या बाळानं अश्वाला बंधन केलंय, अर्थात माझ्या बाळानं योग्य केलंय. अर्थात त्यांना जर का गरज होती तर त्यांनी पत्रिकेत नमूद केल्याप्रमाणे त्याप्रमाणे वागायला हवं होतं.
स्वामीचा अश्व तुमच्याजवळ आला आणि तू घेणार नाही.
ते आमच्यापर्यंत आले, अर्थात ते अपराधी आहेत, त्यांना मी सोडणार नाही.
स्वामीचा अश्व चाकराजवळ आला, त्याला अधिकार नाही तो बंधन करण्याचा, ना अधिकार स्वामीवर शस्त्र मारण्याचा. आणि जर तुम्ही हात पुढे सरता ओढल्याशिवाय राहणार नाही.
काय करणार आहेस?
काय करणार?
अरे काय तुझी हिंमत लागून गेली आहे? मी तुझ्या समोर उभी आहे, तुझ्यानं जे होईल ते करून घे. मी तुझ्या समोर उभी आहे. वाटेल त्या मार्गाने आलास तरी तुला प्रतिकार करून तुझ्या भूमीत
महाराज कोण तुला प्रखर महामहान पुरविन प्रतिदेव प्रखर महामहान पुरविन प्रतिदेव प्रखर आणि प्रलया नव समाल आणि प्रलया आणि प्रलया आणि प्रलया नव समान विश्व लंका
म्हणशील असं म्हणशील, संधी जाशील तर
विश्वदेव प्रखर प्रखर महामहान पुरविन प्रतिदेव प्रखर पुरविन परित स्वाभिमान
मला फक्त स्वाभिमान आहे, इतरांना स्वाभिमान नाही.
पुरविन परित शिर हे तुझं पुरविन इथून चिरपाल, पुरविन इथून चिरपाल त्यांचा पुरविन परिते भाग ये
कनकदासा संगमाचे घटी, कनकदासा
श्रीराम.
आहा, शक्ती बुद्धी ते तुला लाभले अफाट हे वरदान. शक्ती बुद्धी ते तुला लाभले अफाट हे वरदान. धन्य अंजनीचा सुता तुला रामाचे वरदान. धन्य अंजनीचा सुता तुला रामाचे वरदान. बाहुबलाची अचाट काया कोणाची आणि विलया. बाहुबलाची अचाट काया कोणाची आणि तुझ्या कृपेने लक्ष्मणाला मिळाले हे जीवदान. तुझ्या कृपेने लक्ष्मणाला मिळाले हे जीवदान. धन्य अंजनीचा सुता तुला रामाचे वरदान.
अचानक काही होणार नाही. तुमचं मृत्यूचं प्रसंग कसं माहिती का?
या! जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
संभ्रमित झाला, मोक्ष संभ्रमित झाला. एका स्त्री बरोबर लढवय्या म्हणून हनुमंत लढत असताना सुद्धा ती जेरीस येत नाही, पण स्वतःच्या पुच्छाचा तडाखा देता क्षणी ती मृत्युमुखी पडली. याला कारण आहे, तिचा मृत्यू होता तो एका ब्रह्मचारी व्यक्तीच्या जर का सोबत स्त्री तत्व असेल तर त्या स्त्री तत्वाकडूनच मृत्यू होता. अर्थात हनुमंत हा ब्रह्मचारी आहे, पण तो कोण असेल तर प्रत्यक्ष 11वा रुद्र अवतार आहे. या रुद्र अवतारासोबत स्त्री कशी हे ऐकायचं असेल तर ऐका. अनंत युगाच्या ठिकाणी शिवशंकरांना माया येऊन मिळाली. तीच माया अनंत विस्तार आकृत तारस तामस तांडस तामस भिन्न भिन्न अव्यक्त मनगण्य विश्वावसु अलंकृत त्रेता द्वापार अशा प्रकारे 18 युगात शिवशंकरांच्या प्रत्येक अवतारासोबत पत्नी म्हणून जन्म घेते. पण हा ब्रह्मचारी अवतार असताना पत्नी सोबत कशी असणार हा प्रश्न होता. अर्थात याच रुद्रासोबत या ब्रह्मचारी तत्वासोबत पत्नी आहे. प्रत्यक्ष विश्वाची माया पार्वती आहे. ती कुठं असेल तर प्रत्यक्ष हनुमंताचं पुच्छ म्हणजे पार्वती होय. आणि याच पार्वतीकडून ब्रह्मचारी व्यक्तीच्या स्त्रीकडून तिला मृत्यू होता. तो मृत्यू आज उद्भवला, पण पांडवावर आलेला अरिष्ट दूर झाला. अर्थात अश्वाची मुक्तता होणार. आणि यापुढे पुन्हा प्रातःकाल होता क्षणी अश्वाचं पूजन करून अश्व गतिमान करू.
तेव्हा बाई तू चांगल्याची झाली. हा आशीर्वाद. धर्मराज उत्तर.